शनी शिंगणापूर रोडवर उंबरे येथे तांबे पेट्रोल पंप येथे काही अंतरावर दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साडेचार ते पाच वाजण्याच्या दरम्यान मिनी ट्रॅव्हल बस एका ॲपे रिक्षाच्या समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात होऊन ॲपे रिक्षातील चालकासह एकूण तीन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आणि याबाबत सविस्तर वृत्त असं की मूळचे नाशिक घोटी इगतपुरी येथील भाविक शिर्डी येथे दर्शन घेऊन श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे दर्शनासाठी ॲपे रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए अकरा एकतीसने जात असताना उंबरे येथे इंडियन ऑइल तांबे पेट्रोल पंपाजवळ काही अंतरावर शनी शिंगणापूरकडून येणाऱ्या ट्रॅव्हल बस क्रमांक एम एच शून्य चार एल क्यू बहात्तर चोपन्नची समोरासमोर धडक झाली. ही धडक एवढी भीषण होती की त्यामुळे ॲपे रिक्षा अक्षरशः एका बाजूने चुरा झाला आणि मिनी बस ही रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात कोसळली. हा अपघातामध्ये ॲपे रिक्षातील चालकासह तिघांचा जागेवर मृत्यू झाला असून मिनी बसमधील काही शनिभक्त देखील जखमी झालेले आहेत. ॲपे रिक्षातील तिघांचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. उर्वरित तीन जणांपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे असे प्राथमिक वृत्त आहे. तसेच मिनी बस ही शनिभक्तांची वाहतूक करणारी असून ती शिर्डी येथील आहे. तसेच मृत्यू झालेले आणि जखमी असलेले शनिभक्त हे घोटी इगतपुरी नाशिक येथील रहिवासी असल्याचे प्राथमिक वृत्त आहे. जखमी भक्तांना अहिल्यानगर येथे उपचारासाठी दाखल केल्याबाबत माहिती मिळत आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा राहुरी ते शनी शिंगणापूर रस्त्याचे रखडलेले आणि निकृष्ट दर्जाचे काम हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अपघात झाल्यानंतर जखमी आणि मृतांना ॲम्ब्युलन्सद्वारे दवाखान्यात पोहोचवणे आणि इतर मदत करण्याकामी क्राईम महाराष्ट्र न्यूजचे सहसंपादक शिवाजी दवणे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच अपघातस्थळी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी अपघाताची सखोल माहिती घेतली आणि जखमी भक्तांना उपचारासाठी दवाखान्यात घेऊन गेले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.